नमस्कार, मी दिनेश गोसावी, राहणार पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी पॅन कार्ड I D सात मार्च रोजी घेतला. सात मार्च रोजी घेतल्यानंतर पूर्ण ट्रेनिंग अटेंड केली. ट्रेनिंग अटेंड केल्यानंतर जशी ट्रेनिंग होती त्याच पद्धतीने मी एक पॅन कार्ड काढले. पॅन कार्ड एकदम सक्सेसफुल झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी पाच ते सहा पॅन कार्ड माझ्याकडे आले. मी डॉक्युमेंट जमाच केले होते ऑलरेडी, पण ते काढल्यानंतर मी एक हजार रुपये कमवले दुसऱ्या दिवशी. तर अशा प्रकारे मी दिवसभरात पाचशे सहाशे पाचशे सहाशे वाटेल तसे पॅन कार्ड काढतो आणि कमवतो आहे. पाचशे सहाशे रुपये दिवसभरात कमवतो आहे. पण यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट मेन आहे. तुमच्या मित्र कंपनींचे कॉन्टॅक्ट पाहिजे. प्रत्येकाला सांगितलं पाहिजे की मी पॅन कार्ड काढतो. पण एकदम ह्या ही इतकी सोपी पद्धतीचं पॅन कार्ड काढलं जातं की तुम्ही पण करू शकता, एकदम हलक्या हाती करू शकता. किरकोळ आहे, एकदम सोपी पद्धतीत पॅन कार्ड काढण्याची. आणि ही पद्धत मी भरपूर ॲप्लिकेशन बघितले, पण त्यांच्यात मला सापडली नाही. तर मी हा I D घेतल्यानंतर ही सोपी पद्धत मी हाताळली आणि मी आत्ता पॅन कार्ड एकदम हलक्या हाती पाच ते पाच मिनटं पण नाही लागत, पण मी धरले पाच मिनिट, कारण प्रोसेसला जरा टाईम लागतो, ओ टी पी येण्यासाठी, याच्यासाठी त्याच्यासाठी भरपूर टाईम जातो. त्यामुळे तुम्ही पण करा, तुम्ही पण कमवा, वाट नका बघू. अगदी डोक्यात फिट करा की मला पॅन कार्ड I D घ्यायचा आणि जास्त रक्कम नाही, थोडेफार भरावा लागतात, प्रत्येक गोष्टीत भरावा लागतात. धन्यवाद.